Pachora येथील रेल्वे उड्डाण पुलावरील अपघातात जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याप्रकरणी Pachora पोलिसात मयताची पत्नी हिने दिनांक 1 मार्च 2025 रोजी दिलेल्या फिर्यादीवरून टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. या घटनेबाबत मयताची पत्नी सोनल आशिष आंधळे, राहणार लक्ष्मी पार्क, जुना अंतुर्ली रोड, Pachora हिने Pachora पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यावरून फिर्यादीचे पती आशिष कन्हैयालाल आंधळे, वय 34, हे Pachora ते जारगाव चौफुली जात असताना त्यांना दिनांक 23 फेब्रुवारी रोजी टँकरने धडक दिल्याने त्यांचा उपचारादरम्यान जळगाव येथे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी मृत्यू झाला होता. 1 मार्च 2025 रोजी Pachora पोलिसात भारत पेट्रोलियम कंपनी नाव असलेल्या टँकरवरील टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rahul Shimpi हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.